एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. एकीकडे आपण बघतोय चक्रीवादळाचा, निसर्ग चक्रीवादळाचा धोका वाढतोय, हळूहळू ते जवळ येत चाललेले, तर दुसरीकडे रत्नागिरीत माल वाहतूक जहाज समुद्रात भरकटलंय. मिऱ्या बंधाऱ्याजवळ हे भरकटत आलेलं आहे जहाज. वादळाच्या तडाख्यात हे जहाज भरकटलेलं आहे. अर्थातच या जहाजाला आता बंदराकडे आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण सध्या सध्या मिऱ्या बंदरा बंदराजवळ हे बंधाऱ्याजवळ हे जहाज आहे. माल वाहतूक जहाज असल्याचं समजतंय आपल्याला. कोकण किनारपट्टीवर वाऱ्याचा वेग वाढलाय, प्रचंड वेगानं वारं वाहत आहे. जे निसर्ग चक्रीवादळ आहे ते आता हळूहळू जवळ येत चाललंय आणि अशा परिस्थितीमध्ये हे एक जहाज भरकटलेलं आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर. दिनेश, काय या जहाजाबद्दलची अधिक माहिती आहे?
केतकी, हे जहाज नेमकं कुठून भरकटत आलंय, कारण ते खोल समुद्रात नांगरलेलं होतं. माल वाहतूक जहाज आहे आणि ते आज सकाळी रत्नागिरीच्या या मिऱ्या बंधाऱ्याजवळच्या जिथे लोकांना दिसलं आणि ते त्या जहाजावर असंही कळतंय की काही कर्मचारी आहेत, दहा ते पंधरा कर्मचारी आहेत. आता हे कुठे घेऊन जात होतं माल किंवा माल घेऊन जात असताना ते कुठे नांगरलेलं होतं, कारण वादळाचा तडाखा किंवा हवेचा रोख, वादळ ज्यावेळी सरकत होतं रत्नागिरीकडे त्यावेळी हे ताशी एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटर वेगाने वारे वाहत होते आणि या वाऱ्याच्या तडाख्यात हे जहाज, त्याचं जे अँकरिंग असतं ते अँकरिंग तुटल्यामुळे भरकटत आलेलं असावं असं शक्यता आहे. आणखी अधिक माहिती अजून यायची आहे व्यवस्थित, परंतु या जहाजावरचे सध्या तरी कर्मचारी सुरक्षित असल्याचं कळतंय आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी कसं हलवण्यात येईल त्याचं व्यवस्थापन आता सुरू झाल्याचंही कळतंय.
हां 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 दिनेश धन्यवाद. आम्ही हे अपडेट्स आता तुमच्याकडून घेत राहणार आहोत. आणि आत्ता आपल्या सोबत आहेत हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे. साबळे सर, आत्ताची परिस्थिती पाहता साधारणपणे हे वादळ कधी धडकण्याची शक्यता आहे कोकणामध्ये आणि मुंबईबद्दल काय सांगाल?
हे साधारणपणे आपल्याला हे वादळ तीन वाजेपर्यंत जो आता सध्याला ट्रॅक आणि ट्रॅकचा जो टाइम काढलेला आहे तो सध्याला तरी त्या दिशेनं बरोबर चाललेला आहे आणि तीनपर्यंत ते येईल किनारी आणि जिथं धडकेल तिथून मुंबईच्या जवळपास असेल ते
हम्म हम्म हम्म
आणि मुंबईकडून ते पुढं ठाणे, ठाणेकडून पुढं ठाण्यावरून मालेगाव, नाशिक, नाशिकवरून मालेगाव, मालेगाववरून इकडं मध्य प्रदेशच्या बाजूला ते जाणार आहे. अशी सा त्याचा ट्रॅक जो I am डीने काही ठिकाणी दाखवला आहे तो त्या असा ट्रॅक आहे.
हम्म हम्म
म्हणजे जो मालेगाव नाशिक मालेगाव रोड जो आहे तसाच तो ट्रॅक आहे आणि त्याचा परिसर बराच मोठा कव्हर ते करणार आहे. मे बी पंधरा वीस किलोमीटर दुसऱ्या एका बाजूला, पंधरा वीस किलोमीटर दुसऱ्या बाजूला आणि ते अशा वेगाने पुढे ते जाणार आहे.
हम्म हम्म
ते जात असताना या भागातही मोठं नुकसान भविष्यकाळात आत्ता म्हणजे आजच तीन नंतर म्हणजे पा चार पाच सहाच्या दरम्यान ते जेव्हा पुढे सरकेल तेव्हा आणि कंटिन्युअस ते सरकत असताना देखील मुंबईला पाऊस होणार आहे.
त्यामुळं मुंबईला पाऊस जास्त होणार आहे हे आपण गृहीत धरलेलंच आहे. परंतु त्याच्या बाबतीत सुद्धा अशी काळजी घ्यायला लागेल की जिथं पाणी साठेल तिथलं पाणी काढायचं कसं बाहेर. अशा काही गोष्टी अजून लक्षात घ्याव्या लागतील, कारण पाणी साठल्यानंतर इंजिन्स किंवा काय असतील मोटर्स ते कशा काय पाणी काढायचं, कारण लो लाईन एरियामध्ये पाणी खूप साचणार आहे, कारण जोराचा पाऊस असणार आहे, खूप इंटेन्सिटी जोरात असणार आणि साधारणपणे माझ्या अंदाजाप्रमाणे तरी दीडशे दोनशे दोनशे सव्वा दोनशे मिलीमीटर काय भागात पाऊस होऊ शकेल या थोड्या काळामध्ये.
अच्छा.
म्हणजे आज दुपारी तीन चार नंतर ते अलिबाग पासून ते पुढं मुंबईच्या दिशेने येऊन मुंबईच्या पासून ठाण्यावरून पुढं नाशिक, नाशिकवरून मालेगाव, मालेगाववरून पुढं मध्य प्रदेशच्या बाजूला ते जात आहे.
हां.
असा त्याचा ट्रॅक साधारणपणे आहे आणि तो पंधरा वीस किलोमीटर दुतर्फा ते कव्हर करत आहे दोन्ही बाजूला.
हं. हं, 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 हं.
म्हणजे मग ते तेवढ्या एरियामध्ये वादळी वाऱ्याने खूप काही नुकसान होऊ शकतं, घरांचे पत्रे उडू शकतात, त्यानंतर खा खांब वाकू शकतात लाईटचे, अनेक काही गोष्टी घडू शकतात.
हं.
लोकांनी देखील झाडाखाली थांबू नये, त्यानंतर कुठे चांगला निवारा असेल तिथंच थांबावं, शक्यतो बाहेर पडू नये दुपारी तीन नंतर, आणि जोपर्यंत वादळाचा हा तडाखा संपत नाही तोपर्यंत बाहेर घराच्या पडू नये ही दक्षता घ्यावी असं मला तरी वाटतंय.
हं. हं. हं.
आणि जिथं पाणी साचेल तिथं पाणी काढण्याची पण व्यवस्था आपल्याला असावी असं मला वाटतं, काही ठिकाणी लो लाईन एरियामध्ये.
हं, हं. अ, धन्यवाद.
असं साधारणपणे चित्र आहे.
हां. हां, हां.
आणि हे वादळाचा आकार फार मोठा आहे, हे इतर वादळं असतात त्याच्यापेक्षा हे वादळाचा आकार फार मोठा आहे, तरी फार मोठं क्षेत्र कव्हर करते ते.
हां, हां. हं.
त्यामुळे मुंबई मुंबईचा परिसर बराच ते कव्हर करणार आहे हे निश्चित आहे.
हं, हं. हं.
आणि ठाण्याचा परिसर पण कव्हर करणार आहे, नाशिकच्या बा बाजूनं जात आहेत, नाशिकचा काही भाग पण ते कव्हर करणार आहे, मालेगावच्या बाजून जात आहे, मालेगावचा भाग पण ते बराच कव्हर करणार आहे.
हं. हं. हं.
असाच रात्री मी जो I am डीचा जो ट्रॅक बघितला आहे, दाखवला आहे I am डीने, त्या ट्रॅकप्रमाणे हे सगळं सांगतोय मी आपल्याला.
हं, हं. अ, साबळे सर, अ, खूप खूप धन्यवाद. खूप महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगितलेल्या आहेत आणि याच्यानंतर सुद्धा आम्ही तुमच्याकडून हे जाणून घेणारच आहोत. पाऊस भरपूर पडणार आहे, वारं प्रचंड वेगाने वाढणार आहे. जोपर्यंत हे अ, वादळ पूर्णपणे पुढे निघून जात नाही तोपर्यंतच्या टप्प्यामध्ये भरपूर प्रमाणात मुंबईमध्ये पाऊस होणार आहे असं स्वतः साबळे सरांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे काळजी घेतली नक्कीच पाहिजे. घराबाहेर अनावश्यक पणे पडू नका आणि घरातच तुम्ही थांबा, सुरक्षित राहा असंच आवाहन आम्ही देखील करतो. यानंतर एक पुन्हा ब्रेक घेतोय. पहा फक्त News eighteen Lokmat.